Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. साखर आयुक्तांनी ऊस बिलातून वीज बिल वसुली करण्याचा आदेश तात्काळ रद्द करावा, शिवस्वराज्य युवा संघटनेची मागणी. पंढरपूर प्रतिनिधी. महाराष्ट्रातील शेतकऱ्याचे थकीत वीज बिल ऊस एफआरपी मधून वीज बिल वसूल करावी असा आदेश साखर आयुक्तांनी साखर कारखानदारांना दिला आहे. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाला आहे. यावरून शिवस्वराज्य युवा संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीपराजे मुटकुळे यांनी साखर आयुक्तांवर निशाणा सोडला आहे. साखर आयुक्तांनी कोणत्या कायद्यानुसार वसुलीचे आदेश दिला आहे आधी साखर आयुक्तांनी स्पष्ट करावे. हा आदेश केवळ महाविकास आघाडी सरकारच्या दबावामुळे काढला आहे ते पण साखर आयुक्तांनी स्पष्ट करावे. जर हा आदेश मागे नाही घेतला तर महाराष्ट्रातील सर्व ऊस शेतकरी रस्त्यावर उतरणार व साखर आयुक्त आणि महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात संघर्ष अटळ आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे उत्पादन अधिकचे असूनही वीज बिल अदा केले जात नाही. महावितरणची कोट्यावधींची थकबाकी शेतकऱ्यांकडे थकीत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे थकीत वीज बिल ऊस आणि एफआरपी मधून वसूल करावी असा आदेश साखर आयुक्तांनी साखर कारखानदारांना दिला आहे. मात्र साखर आयुक्तांनी महावितरणाचे थकीत वीज बिल वसूल कोणत्या अधिकारात दिला आहे असा सवाल शिवस्वराज्य युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीपराजे मुटकुळे यांनी केला आहे. 1966च्या ऊस दर नियंत्रण कायद्याचा हवाला देत 1966च्या ऊस दर नियंत्रण कायद्याच्या तरतुदीत शेतकऱ्यांच्या एफआरपी मधून कोणतेही पैसे वजा केले जाऊ नयेत असा कायदा असताना साखर आयुक्तांनी हा आदेश का दिला हे स्पष्ट करावा आणि काढलेला आदेश तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा शिवस्वराज्य युवा संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने आणि ऊस शेतकरी यांना सोबत घेऊन रस्त्यावर उतरून जन आंदोलन केले जाईल असा इशारा संदीपराजे मुटकुळे दिला आहे.
नमस्कार, मी संदीप मुटकुळे, शिवस्वराज्य युवा संघटना संस्थापक अध्यक्ष. महाराष्ट्रामध्ये ऊस शेतकरी जी वर्ग आहे त्या वर्गावर अन्याय करायचं काम महाराष्ट्राचे साखर आयुक्त शेखर गायकवाड यांनी जो आदेश काढला आहे, FRP मधून वीज बिल वसूल करा हा आदेश त्यांनी काढलेला आहे. एकतर शेतकरी कोरोना काळामध्ये शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि मध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्यांचं पीक वाहून गेलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये साखर आयुक्तांनी जो फतवा काढला आहे तो फतवा त्यांनी तात्काळ तात्काळ मागे घ्यावा आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा. जर शेतकऱ्याविरोधात भूमिका घेण्याचं काम जर साखर आयुक्त आणि महाविकास आघाडी सरकारतले काही मंत्री करत असतील तर त्यांना महाराष्ट्रामध्ये शिवस्वराज्य संघटनेच्या वतीनं आणि ऊस शेतकरी वर्ग घेऊन एकत्र येऊन पूर्ण रस्त्यावर उतरून चक्काजाम करून साखर आयुक्तांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा आज शिवस्वराज्य संघटनेच्या वतीने आम्ही इशारा देत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.